नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 24 आणि 25 फेब्रुवारीला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे. कोर्सचं ठिकाण स्टेशनजवळ आहे. कोर्स ऑफलाईन आहे. फंडामेंटल आणि टेक्निकल दोन्हीही गोष्टी कोर्समध्ये शिकवल्या जातील. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. आज रिझल्ट बरेच होते. आत्ता मार्केट संपल्यानंतर टाटा कन्झ्युमरचा रिझल्ट आला. टाटा कन्झ्युमरचं प्रॉफिट YOY बेसिसवर 21% कमी झालं. म्हणजे गेल्या वर्षी याच क्वार्टरमध्ये जेवढं प्रॉफिट होतं त्यापेक्षा 21% कमी झालं. गेल्या वर्षी 352 कोटीचं प्रॉफिट होतं, यावेळेला 279 कोटीचं प्रॉफिट झालं. पण रेव्हेन्यू मात्र 9% वाढला. गेल्या वेळेला हा रेव्हेन्यू 3474 कोटी होता, यावेळेला 3804 कोटी झाला. AIA engineering याचाही रिझल्ट फारसा चांगला आला नाही. त्यांचं प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळंच कमी झालं. सफारी लगेज, सफारीचं प्रॉफिट वाढलं पण मार्जिन मात्र कमी झालं. युनो मिंडाचा प्रॉफिट वाढला, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन कमी झालं. गुजरात फ्लोरोचा रिझल्ट चांगला आलाच नाही. यावेळेला कुठल्याही केमिकल कंपनीचा रिझल्ट चांगला येत नाही आहे आणि FMCGचाही रिझल्ट काही फारसा चांगला येत नाही आहे. पण ट्रेंट मात्र त्याला अपवाद आहे. ट्रेंट काय पूर्णतः FMCG कंपनीसुद्धा नाही आहे, पण ट्रेंटचा रिझल्ट खूपच छान आला. गुजरात फ्लोरोचं प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू कमी झालं, मार्जिन कमी झालं. ट्रेंटचा रिझल्ट खूप सुंदर आला आणि आज शेअर जवळजवळ 500 ते 550 रुपयांनी तेजीत होता.
ट्रेंटचं प्रॉफिट 370 कोटी झालं, त्यांचं रेव्हेन्यू 3467 कोटी झालं, त्यांचं मार्जिनसुद्धा वाढलं. नागार्जुना फर्टिलायझरचा लॉस वाढला. व्हॅस्कॉन इंजिनिअरिंग यांचं प्रॉफिट, रेव्हेन्यू दोन्ही वाढलं. शॅल्बीचं प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळंच वाढलं. रामको सिस्टीम्स यांचंही रेव्हेन्यू वाढलं, तोटा कमी झाला. पराग मिल्कचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं. सोलार इंडस्ट्री प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू कमी झालं, मार्जिन वाढलं. नवनीत एज्युकेशन फायद्यातून तोट्यात गेली. FDC यांचा रिझल्ट खूप सुंदर आला, त्यांचं प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळंच वाढलं. GPT infra project यांना 114 कोटीची ऑर्डर मिळाली. व्हॅस्कॉन इंजिनिअरिंग यांचं प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन वाढलं, रिझल्ट चांगला आला. नवसीलचाही रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळंच वाढलं. बहुतेक रिझल्ट आपल्याला चांगले आलेत असंच दिसतंय. त्याच्याचबरोबर कॅनरा बँक 26 फेब्रुवारीला स्प्लिटवर विचार करणार आहे. आज पेटीएममध्ये 20 लाख शेअरचा मोठा ट्रेड झाला आणि पेटीएम 496 रुपयेवरती काहीतरी पैसे आहेत एवढ्या अप्पर सर्किटवर गेला. टाटा स्टील आणि TRF यांच्यात जे मर्जर व्हायचं होतं ते TRFच्या दृष्टिकोनातून तोट्याचं होतं, तर ही प्रक्रिया टाटा स्टीलने स्थगित केली, म्हणजे TRF बरोबरच्या मर्जरची, त्यामुळे TRFचा शेअर अप्पर सर्किटला लागला. लार्सन अँड टुब्रोला 2500 ते 5000 कोटीच्या दरम्यान UAEमध्ये 220 किलोवॅट पॉवर सप्लाय प्रोजेक्टसाठी पॉवर ट्रान्समिशन, डिस्ट्रीब्युशन सगळ्यासाठी त्यांनी करार केला आहे.
आता जे मार्केटचं टायमिंग वाढवणार आहे, त्या मार्केटच्या टायमिंग वाढवण्यामध्ये सेबीनी एक कमिटी नेमलेली आहे आणि त्या कमिटीची मीटिंग होते, म्हणजे इंडस्ट्री स्टँडर्ड फोरम, आणि त्याच्यामध्ये Commodity Participant Association of India सुद्धा आहे आणि त्या फोरममध्ये चर्चा होईल आणि त्यातून जो निर्णय होईल तो निर्णय नंतर लागू होईल. त्याप्रमाणे वेळ वाढवली जाण्याचा विचार आहे. ऑनलाईन गेमिंगवर जो GST बसवला आहे त्यामध्ये सरकार काही ढील देण्याची किंवा सवलत देण्याची शक्यता आहे. रेट्रोस्पेक्टिव्ह म्हणजे पूर्वीच्या काळापासून हा निर्णय अंमलात येणार आहे. आज IOB आणि युको बँक दोन्हीही याला अप्पर सर्किट लागलं होतं आणि दोन्हीही बँका चांगल्याच तेजीत होत्या. अडाणी ग्रुपचे शेअरसुद्धा आज तेजीत होते. एक कमेंट आली आहे, ती पेटीएमच्या संदर्भात आहे असं नाही म्हणता येणार, पण साधारण त्यावरूनच त्या माणसाला किंवा महिलेला हा विचार आला असावा की शेअरचा भाव पडतो तेव्हा कंपनीवर काय परिणाम होतो. मी त्याचं उत्तर व्हिडिओमध्ये देईन असं सांगितलं होतं. तर कंपनीचा भाव जेव्हा पडतो तेव्हा पहिला प्रश्न म्हणजे ते होस्टाईल टेक ओव्हरचं टार्गेट बनतं. जर कंपनी चांगली असेल तर मार्केटमधून भराभर शेअरची खरेदी होते. जेवढी शेअर स्टेक वाढेल तेवढे व्होटिंग राईट्स जो खरेदी करतो त्याच्याकडे असतात, कारण शेअर होल्डर हा मालक असतो. दुसरं म्हणजे प्रमोटरनी नेहमी शेअर तारण ठेवून कर्ज घेतलेलं असतं, तर जे मार्जिन असतं ते मार्जिन कमी होत जातं. मार्जिन कमी झाल्यामुळे प्रमोटरला मार्जिन वाढवावं लागतं किंवा अधिक पैसे द्यावे लागतात. जर शेअरचा भाव वाढत असेल, कंपनी खूप चांगली असेल तर बँका कधीकधी कमी व्याजाच्या दराने कर्ज देतात. शेअरचा भाव पडू लागला की तुम्हाला कर्ज हवं असेल तर एवढं व्याज द्यावं लागेल, म्हणजे वाढीव दराने त्या कंपनीला व्याज द्यावं लागतं. कोणतीही गोष्ट मार्केटमध्ये करणं आणि कंपनीसाठी पैसा उभा करणं हे कठीण जातं, कारण कंपनीची पत दिवसेंदिवस कमी होत जाते. आता UPLचंच तुम्ही बघताय, UPLचा भाव कमी झाला आहे, पॉलीकॅबचं तसंच झालं आहे, आता पेटीएमचं तसं झालं आहे. तर त्याचा परिणाम हाच होतो की UPL आता निफ्टीमध्ये आहे, तर UPLची मार्केट कॅप कमी होते. मार्केट कॅप कमी झाली की ती निफ्टीमधून बाहेर पडण्याची शक्यता जेव्हा ॲडजस्टमेंट होते किंवा रिबॅलन्सिंग होतं तेव्हा ती कंपनी मग निफ्टीमधून बाहेर पडण्याची शक्यता होते. म्हणजे पहिलं, जेव्हा शेअरचा भाव पडू लागतो तेव्हा कंपनीची ग्रोथ कमी होऊ लागली आहे असं समजलं जातं. आणि आत्ता तर तसंच, कारण पूर्ण मार्केट तेजीत आहे आणि काही कंपन्यांचा भावच तेवढा कमी होतोय. म्हणजे पूर्ण सेक्टर जर मंदीत असेल तर अशी शंका येत नाही, पण सेक्टर तेजीत आहे आणि एखाद्या कंपनीचा भाव मंदीत चालला असेल तर एक ते द्योतक असतं की कंपनीच्या ग्रोथचं शेअरची किंमत हे द्योतक असतं आणि शेअरची किंमत कमी कमी होणं म्हणजेच कंपनीची ग्रोथ कमी होती आहे किंवा कंपनीमध्ये काहीतरी असं आहे की ज्यामुळे शेअर होल्डर त्या कंपनीच्या शेअरला तेवढा भाव द्यायला तयार होत नाहीत. सगळीकडे त्या कंपनीला त्रास होऊ शकतो. कंपनी, मगाशीच मी सांगितलं की प्रत्येक गोष्टीला त्रास होतो, मार्जिन वाढवावं लागतं. कंपनी जेव्हा ॲक्विझिशन एखादं करणार असते तेव्हा काही रक्कम कॅशमध्ये देते, काही रक्कम शेअरमध्ये देते. शेअरच्या स्वरूपात जर शेअरचा भाव पडत असेल तर त्यांना अधिक शेअर द्यावे लागतात. इथेही त्या प्रमोटरला नुकसान सहन करावं लागतं. तर या सगळ्या अशा सगळा परिणाम कंपनीवर होत असतो. अशाच काही प्रश्नांची उत्तरं देणं आणि ती सगळ्यांना समजणं योग्य असेल तर मी अशीच पुढील काही व्हिडिओ देत राहील. नमस्ते.